नमस्कार, savita's kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नागपंचमीनिमित्त एक पारंपरिक आणि तितकीच चविष्ट अशी पाककृती घेऊन आलो आहोत, वाफवून दिंडे. दिंडे हा पदार्थ महाराष्ट्रात अनेक घरांमध्ये नागपंचमीला बनवला जातो, वाफवून बनवतो. नागपंचमीला ह्या दिंड्यांचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी अनेक ठिकाणी चुलीवर नवीन पदार्थ बनवत नाहीत किंवा काही गोष्टी तळत नाहीत, त्यामुळे वाफवून बनवलेले हे दिंडे एक उत्तम आणि पारंपरिक पर्याय ठरतात. 2 कप हरभऱ्याची डाळ घेतलेली आपण स्वच्छ धुवून घेतलेली कुकरमध्ये गरम पाण्यात टाकली आहे. 2 कप डाळ आहे तर इथे मी 4 ते 5 कप असं पाणी घेतलं आहे. डाळीवरचा आपण फेस काढून घेऊयात चांगला. डाळीवरचा फेस काढून घेतला की आपल्याला 1 चमचा असं तूप टाकायचं आहे, तेलही टाकू शकता तुम्ही. आणि हे चांगलं आता मिक्स करून त्याच्यावर झाकण ठेवूयात. 1 चिमूटभर अशी हळद टाकली आहे आणि झाकण ठेवून 4 शिट्ट्या करून घेऊयात. शिट्ट्या होत्यात कुकरच्या, तोपर्यंत आपण गव्हाचे पीठ मळून घेऊया. 2 कप असं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि थोडीशी हळद टाकली आहे रंगासाठी, रंग छान यावं म्हणून. नाही टाकली तरी चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात पिठात हळद आणि मीठ, आणि थोडं थोडं पाणी करून आपण पीठ मळून घेऊया. हे पीठ अर्धा तासासाठी किंवा 1 तासासाठी भिजवले तरी चालेल आणि घट्ट, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून हे पीठ आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजायला ठेवायचं आहे. तर ह्याच्यावर झाकण ठेवून आपण भिजायला ठेवूयात बाजूला. पीठ बाजूला ठेवलं आहे झाकून. तर आता आपण कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्या आहेत, वाफ काढून घेतली आहे. तर आता डाळ बघूयात, छान शिजली आहे मऊसूत अशी. आणि चाळणीत आपण ह्याचं सगळं येळवणी काढून घ्यायची आहे. चाळणीत डाळ टाकून घेतली आहे, येळवणी सगळी नितळून येते खाली पातेल्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता ह्या स्टेपमुळे आपलं पुरण पातळ होत नाही, म्हणून चाळणीत एक 5 ते 10 मिनिट अशी डाळ ठेवून नंतरच मॅश करून घ्यायची. आता मी पुरणाच्या चाळणीतून डायरेक्टच डाळ आपली अशी दळून घेत आहे. तर ग्लासने दळून घेत आहे. असं केल्याने पटकन आपलं पुरण तयार होतं, म्हणून तुम्ही एकदा ट्राय करून पहा ह्या पद्धतीने. तर डाळ अशी आपली गाळून झाली आहे. आता डाळ 2 कप घेतली होती तर गूळ पण मी 2 कपच घेतला आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता.
मिक्स करून घ्यायचं अगोदरच आणि नंतर आपण ह्या पुरणाला चांगला चटका देऊन घेऊयात. गूळ छान मिक्स झाला की आपण एका कढईमध्ये एक चमचा असं तूप टाकलं आहे. मध्यम गॅस आहे, मध्यम ते बारीक गॅसवरच पुरण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. पुरण ह्यात टाकून घेऊया आपण मिक्स केलेलं डाळ आणि गूळ आणि मध्यम ते बारीक गॅसवरच आपल्याला हे मिश्रण आटवून घ्यायचं आहे. अगोदर पातळ होतं, नंतर हे घट्ट होतं, तर बारीक ते मध्यम गॅसवर तुम्ही ह्याला करू शकता, चटका देऊन घेऊ शकता. पण मोठ्या गॅसवर जर करायचं असेल तर कंटिन्यू आपल्याला इथं गॅसजवळ थांबायला लागतं, म्हणून बारीक ते मध्यम गॅसवर करत करत दुसरी कामं केली तरी चालतील. लक्षात ठेवा, पुरणपोळी बनवताना जे पुरण शिल्लक राहतं त्यातून हे दिंडे आपण बनवू शकतो. यामुळे पुरणाचा सदुपयोगही होतो आणि एक नवीन पदार्थही आपल्याला खायला भेटतो. हे मिश्रण आपलं चांगलं घट्ट झालं आहे. तर ह्यात आपण आता छान स्वाद यावं म्हणून जायफळ खिसून घेतलं आहे अर्धा चमचा असं आणि एक चमचा असं वेलची पावडर टाकली आहे. जर तुम्हाला फक्त जायफळ टाकायचं असेल तरीही चालतं. विलायची पावडर आणि जायफळ आपण जायफळ पूड टाकून घेतली आहे. चांगली मिक्स करून घेऊया. हे मिश्रण बारीक ते मध्यम गॅसवरच आपल्याला हलवून घ्यायचं आहे, नाहीतर बुडाला लागतं आणि करपतं, म्हणून पुरणाचा स्वाद छान येत नाही. म्हणून नेहमी ढवळत ढवळत आपलं पुरण बारीक आचेवरच बनवायचं आणि छान असं घट्ट पुरण झालं आहे. तुम्ही बघू शकता आपलं पुरण तयार आहे. हे लाकडी उलताना ह्यात सहज उभा राहतंय, म्हणजे ह्याचा अर्थ पुरण तयार आहे. तर आपण आत्ता हे थंड व्हायला ठेवू आणि दिंडे बनवून घेऊयात. आत्ता आपलं अर्ध्या तासासाठी असं कणिक छान अशी भिजून झाली आहे. तर ह्याचा लिंबा एवढा गोळा घेऊन आपण लाटून घेऊया छोट्या पोळी एवढं आणि नंतर तेल लावायचं हाताला आणि गोळा बनवून घ्यायचा लिंबा एवढा आणि पोळपाटाला सुद्धा तेल लावून घ्यायचं, म्हणजे दिंड्याला पीठ लावायची गरज नाही आणि वाफवल्यानंतर दिंड्याचं पीठ असं छान स्वाद येत नाही, म्हणून तेलातच असं मी थोडं तेल लावून लाटून घेतलं आहे. आणि जास्त जाड नाही आणि जास्त पातळसुद्धा लेअर नाही पाहिजे, म्हणजे दिंडे खायला पण छान लागतात. अशा पद्धतीने छोटी पोळी बनवून घेतली आहे. पुरणाचा गोळा बनवून घ्यायचा हातात आणि चौकोनी आकार देऊन घ्यायचा. तुमच्या पद्धतीने तुम्ही कसाही आकार देऊ शकता, करंजीप्रमाणे किंवा गोल, पण ह्या पद्धतीने चौकोनी पद्धतीने दिंडे बनवले जातात पारंपरिक, म्हणून मी चौकोनी पद्धतीने दाखवते. कारण आपण पोळी इकडून आणि त्या साईडने अशी दुमडून घ्यायची व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आणि अशा पद्धतीने सगळेच दिंडे आपण बनवून घेणार आहोत. आत्ता हे दिंडे बनवायचे म्हणजे नागपंचमीला विशेष महत्त्व आहे दिंड्यांचे, म्हणून दिंडे बनवले जातात पारंपरिक पद्धतीने. कोण कोण नागपंचमीच्या दिवशी तळणीचे किंवा चुलीवर असं पदार्थ करत नाहीत, म्हणूनच वाफवलेले पदार्थ बनवून खातात ह्या पद्धतीने. ह्याच्या पाठीमागं सुद्धा काहीतरी कारण असेल. मला खात्री आहे की ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुम्ही तुमच्या घरी नागपंचमीच्या दिवशी हे दिंडे नक्कीच बनवाल. हा पदार्थ दिसायला जेवढा सुंदर दिसतो तेवढा चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. नक्कीच बनवून पहा. जर रेसिपी आवडली तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि जर तुम्हाला चौकोनी आकार पोळीचा नसेल येत तर ह्या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. आणि ह्याच्यात चौकोनी आकाराचाच गोळा पुरणाचा ठेवून आपण दुमडून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. ही रेसिपी खूप सोपी आहे. पुरणपोळी बनवायला आपण पुरण बनवतो ना, तेच पुरण उरलं की आपण हे दिंडे बनवू शकतो. ह्या पद्धतीने आपण दिंडे बनवून वाफवून घेऊ शकतो किंवा कोण कोण तळूनही घेतं, तर तुमच्या पद्धतीने तुमची चॉईस आहे, तळून घ्या किंवा वाफवून खा, पण खूप छान लागतात दिंडे. दिंडे तर तयार झाले आहेत, आता आपण वाफवून घेऊयात. चाळणीत ठेवले आहेत केळीच्या पानावर. तुम्ही हळदीचं पानही ठेवू शकता किंवा तूप लावून घेऊन चाळणीत असंही वाफवलं तरी चालेल. तर ह्या पद्धतीने आपण चाळणीत दिंडे ठेवून एका कढईत पाणी ठेवून उकळून हे ठेवले आहे. तर वरून झाकण ठेवून आपण दिंडे 15 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहेत मध्यम आचेवर. खूप छान होतात आणि टेस्टीसुद्धा लागतात, नक्कीच बनवून पहा. ह्यात आपण सुरी टाकून घेऊया. क्लीन निघते ह्याचा अर्थ हे दिंडे छान आपले वाफवून झाले आहेत. 15 ते 12 मिनिट लागतात. आणि हे आता आपण दिंडे काढून घेऊया साईडला आणि सर्व करूयात थंड झाल्यानंतर. ह्या दिंड्यावर गरम गरम तूप टाकून जर खाल्लं तर खूपच स्वादिष्ट लागतात. नक्कीच तुम्ही ट्राय करा एकदा. नागपंचमीच्या निमित्ताने आपण वाफवलेले दिंडे बनवून खाऊ शकतो. आणि एका प्लेटमध्ये हे दिंडे घेऊन गरम गरम त्याच्यावर थोडंसं तुपाची धार टाकून खूप छान लागतात हे दिंडे. नक्कीच तुम्ही बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.